नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात प्रेमाची अनोखी कहाणी भाग पंचवीस. विक्रम कोर्टरूममध्ये पोहोचला होता. आता सर्वांनी आपला मोर्चा कोर्टरूमच्या दिशेने वळवला होता. आज केसमध्ये काय होणार याची सर्वांना उत्सुकता वाटत होती. अदिती अजूनही सुन्न अवस्थेत होती. अजिंक्य, मला घरी जायचं आहे, अदिती म्हणाली. चल माझ्यासोबत. अजिंक्यने तिचा हात पकडला व तिला कोर्टरूमच्या दिशेने घेऊन जाऊ लागला. प्लीज अजिंक्य, मला नाही यायचं, अदिती म्हणाली. असा योग नेहमी येत नाही. विक्रम माणूस म्हणून कसाही असला तरी एक वकील म्हणून तो निष्पाप आहे. स्वतःच्या क्लायंटला न्याय दिल्याशिवाय राहत नाही, अजिंक्य म्हणाला. मग तो क्लायंट गुन्हेगार असला तरी चालेल? अदितीने विचारलं. अशी कशी ग तू? मला वाटतं सरांनी तुला लॉसाठी ॲडमिशन घ्यायला नको होतं. इथे भावनांना किंमत नसते. प्रत्येक परिस्थितीत मन घट्ट करावं लागतं, अजिंक्य म्हणाला. हे तू बोलत आहे म्हणजे उद्या तू वकील झाल्यावर गुन्हेगार लोकांना सोडवणार? अदितीने विचारलं. अदू, विक्रम आणि माझ्यामध्ये खूप फरक आहे. मी पैशासाठी कधीही कोणाचं नुकसान करणार नाही. नेहमी सत्याच्या बाजूने लढणार, अजिंक्य म्हणाला. आणि अदिती त्याला पाहत राहिली. दोघांमध्ये किती फरक आहे. अजिंक्य नेहमी दुसऱ्यांच्या भल्याचा विचार करतो. दोघे कोर्टरूममध्ये आले होते. लोकांची खूप गर्दी असल्यामुळे अदिती आणि अजिंक्य दरवाजाच्या साईडला थांबले होते. आमदाराच्या मुलाची केस, तेही बॅरिस्टर विक्रमादित्य राठोड लढणार म्हणून प्रत्येकाला या केसमध्ये काय होणार याची उत्सुकता लागली होती. विक्रम खुर्चीवर बसून कागदपत्रे पाहत होता. सरकारी वकील पण पुस्तक वाचत बसले होते. आरोपीच्या पिंजऱ्यात पंचवीस वर्षाचा देखणा तरुण उभा होता. हाच तो आमदार दिगंबर सरदेसाई यांचा मुलगा संग्राम सरदेसाई. संपूर्ण पंचक्रोशीत आमदार सरदेसाई यांचा दबदबा होता.
खानदानी पैसा असल्यामुळे राजकारणात त्यांचं वजन होतं, म्हणून तर ते आमदार म्हणून बिनविरोध निवडून आले होते. संग्राम त्यांचा एकुलता एक मुलगा होता, परंतु लाडाने अतिशय वाया गेलेला. पैशाचा त्याला माज असल्यामुळे तो नेहमी दादागिरी करत असे. कॉलेजच्या नावाखाली मौजमजा करणे, दारू पिणे, पार्टी करणे हे त्याचं रोजचं कारनामे होतं. वडिलांकडून त्याला हवा तितका पैसा मिळत होता आणि रोकटोक करणारही कोणी नाही, म्हणून तो जास्त बिघडला होता. परंतु आमदार साहेबांना काहीही करून आपल्या मुलाला वाचवायचं होतं, म्हणून त्यांनी मुलाची केस विक्रमकडे दिली होती. या केससाठी त्यांनी करोडो रुपयेची फी आकारली होती. कोर्टाची कारवाई सुरू करण्यात यावी, जज साहेब बोलले तसे कोर्टात शांतता पसरली. सरकारी वकील खुर्चीवरून उठून उभे राहिले. Your honour, मी सरकारी वकील ॲडव्होकेट कांबळे ही केस आरोपीच्या विरुद्ध लढत आहे. आरोपी नामे संग्राम सरदेसाई हा एका बारमध्ये आपल्या मित्रांसोबत दारू पीत बसला होता आणि बोलता बोलता त्याचा मित्र अविनाश याच्यासोबत त्याचा वाद झाला आणि संग्रामने त्याच्या जवळील रिव्हॉल्वर काढली व अविनाशचा खून केला. तिथे उपस्थित बार मॅनेजर व कस्टमर यांनी हा प्रकार स्वतःच्या डोळ्यांनी पाहिला आहे. म्हणून माझी कोर्टाला विनंती आहे की अशा उच्च घरातील बिघडलेल्या मुलाला फाशीची शिक्षा देण्यात यावी, म्हणजे पुन्हा कोणी मोठ्या घरातील मुलगा गुन्हा करताना दहा वेळा विचार करेल. That's all your honour, असं बोलून ॲडव्होकेट कांबळे खुर्चीवर बसले. बाप रे, अजिंक्य याने खरंच खून केला आहे, अदिती घाबरत म्हणाली. हे सर्वांना माहीत आहे, परंतु कोर्टमध्ये पुरावे महत्त्वाचे असतात, अजिंक्य म्हणाला. आरोपीचे वकील, तुम्हाला यावर काही बोलायचं आहे? जज म्हणाले. तसा विक्रम उभा राहिला. त्याने आपल्या हातातील कागदपत्र बाजूला ठेवले. अदितीला वाटत होतं आत्ता इथून पळून जावं. Your honour, आता सरकारी वकील जे काही बोलले ते आम्हाला मान्य नाही, कारण खून संग्रामने केला आहे असा एकही पुरावा त्यांनी कोर्टात दाखल केला नाही, विक्रम म्हणाला.
माय लॉर्ड, ज्या बंदुकीने गोळी चालवण्यात आली आहे ती कोर्टात दाखल केली आहे. ती रिव्हॉल्वर संग्रामच्या नावावर रजिस्टर आहे आणि हे फॉरेन्सिक रिपोर्ट. मृत व्यक्तीच्या शरीरातील गोळी याच रिव्हॉल्वरमधून सुटली होती. ॲडव्होकेट कांबळे पेपर जज साहेबांकडे देत म्हणाले. त्यांच्या चेहऱ्यावर हास्य होतं. त्यांना पक्की खात्री होती की ही केस आपण जिंकणार. यावर तुम्हाला काही बोलायचं आहे? जज साहेब म्हणाले. Your honour, सरकारी वकील बरोबर बोलत आहे. गोळी याच रिव्हॉल्वरमधून सुटली होती. विक्रम म्हणाला तसे सर्व अवाक झाले. आमदार साहेबांना घाम फुटला होता. काय? म्हणजे तुम्ही हे मान्य करता? खून आरोपीने केला आहे? जज म्हणाले. Your honour, गोळी रिव्हॉल्वरमधून सुटली ही खरी गोष्ट आहे, परंतु रिव्हॉल्वर संग्रामने चालवली नाही. खून झाला त्याच्या आदल्या दिवशी संग्रामची रिव्हॉल्वर चोरीला गेली होती. त्याची त्याने पोलीस स्टेशनमध्ये रीतसर कंप्लेंट केली आहे. ही फाईल केलेली कंप्लेंटची कॉपी आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे संग्रामला फसवण्यासाठी आमदार साहेब यांचे विरोधक यांनी हा डाव रचला होता. म्हणून रिव्हॉल्वरवरील संग्रामचे फिंगरप्रिंट्स तसेच ठेवण्यात आले आहे. संग्राम आश्चर्यचकित झाला होता, कारण अशी कोणतीही कंप्लेंट त्याने केली नाही. Your honour, हे साफ खोटं आहे. हे कोर्टाची दिशाभूल करत आहे, कांबळे ओरडून म्हणाले. ठीक आहे, मग एक तरी I witness कोर्टासमोर सादर करा जो हे सांगेल की खून संग्रामने केला आहे. Your honour, संग्राम एक सरळ मार्गी चालणारा मुलगा आहे. या वयामध्ये आजकालची मुलं थोडी भरकटलेली असतात हे मान्य आहे, परंतु याचा अर्थ असा होत नाही त्याने खून केला आहे. विक्रम पण ओरडून म्हणाला. तसे ॲडव्होकेट कांबळे गप्प बसले. त्यांना माहीत होतं की आमदारच्या विरोधात कोणीही साक्ष देणार नाही. जरी साक्षीदार बोलावले तरी ते खोटी साक्ष देतील, कारण रिव्हॉल्वर चोरीला गेली ही कंप्लेंट ही खोटी होती. सरकारी वकील, तुम्हाला यावर काही बोलायचं आहे? जज म्हणाले. हो साहेब, माझं इतकंच म्हणणं आहे, आरोपीचा जामीन फेटाळण्यात यावा. पुढच्या तारखेला आम्ही पुरावे दाखल करू, ॲडव्होकेट कांबळे म्हणाले व खुर्चीवर बसले. जज साहेबांनी कागदपत्रांवर नजर मारली व आपला निर्णय सादर केला.
सर्व पुरावे पाहता कोर्ट आरोपी संग्राम सरदेसाई यांचा जामीन मंजूर करत आहे. पुढच्या तारखेपासून कोर्टाची पुढील कारवाई सुरू होईल, असे बोलून जज साहेब उठून गेले. ॲडव्होकेट कांबळे यांनी रागात विक्रमकडे पाहिले तर तो हसत होता. तेही रागात गेले. आमदार साहेबांनी आवाज दिला तसा विक्रम मागे वळाला. तशी त्याची नजर दरवाजामध्ये उभी अदितीवर गेली आणि तो शॉक झाला. ओ my God, ही इथे काय करते? म्हणजे हिला समजले मी विनय नाही, विक्रमादित्य राठोड आहे. अदिती त्याच्याकडे रागाने पाहिले व तिथून निघून गेली. अजिंक्य पण तिच्या मागे गेला. विक्रमला पण तिच्यासोबत बोलायचं होतं. तिचा गैरसमज दूर करायचा होता. परंतु आमदार साहेबांनी त्याला रोखले होते. अदिती बाहेर आली. तिचे डोळे भरले होते. अदू, काय झालं? तू अशी अचानक निघून का आलीस? अजिंक्यने विचारलं. मला घरी जायचं आहे, आपण निघूयात, अदिती रडत म्हणाली. ओ साजन, किती हळवी आहे तू. रडायला काय झालं? तो त्याचं काम करत होता. प्रत्येक माणूस आपल्यासारखा विचार करत नाही, अजिंक्य म्हणाला व त्याने गाडी स्टार्ट केली. अदिती त्याच्या मागे गाडीवर बसली व दोघे निघाले. अजिंक्यला अदितीचं असं वागणं खटकत होतं, परंतु तिचा स्वभाव असाच होता म्हणून त्याने जास्त विचार केला नाही. विक्रम घरी आला. आज जे झालं त्यानंतर तो खूप टेन्शनमध्ये आला होता. त्याला वाटलं आपण आधीच अदितीला सर्व सांगायला हवं होतं. काय विचार करत असेल ती? तिचा गैरसमज झाला असेल की मी तिला फसवलं आहे. काहीही करून तिचा गैरसमज दूर करायला हवा. तिच्यासोबत बोलायला हवं. परंतु ती त्याच्या एकही कॉलला रिप्लाय करत नव्हती, म्हणून त्याला काळजी वाटत होती. काय करावे या विचारात तो माजवळ जाण्यासाठी निघाला. त्याला अदितीची खूप आठवण येत होती. ती जर माझ्यासोबत बोललीच नाही तर? हा विचार त्याला असह्य करत होता. मा आपल्या रूममध्ये बेडवर बसल्या होत्या. त्यांच्या हातात काही साड्या होत्या ज्या त्या व्यवस्थित करत होत्या. विक्रम आला आणि त्यांच्या मांडीवर डोकं ठेवून तसाच बेडवर पडला. त्याच्या अशा अचानक येण्याने माने दचकून पाहिलं. विक्रम, तुम्ही? आज तुमचा चेहरा असा का? माने विक्रमच्या डोक्यावरून हात फिरवला.
तुम्हाला कसं समजलं? विक्रम म्हणाला. कारण रोज तुमचा हसरा चेहरा आज उदास वाटत आहे आणि आम्हाला तुमचा असा उदास चेहरा पाहवत नाही, मा म्हणाल्या. आम्हाला काही सुचत नाही मा. आम्ही खोटं बोललो, परंतु आमच्या मनात वाईट भावना नव्हती. आम्ही खरं सांगणार होतो, विक्रम म्हणाला. तशा मांना थोडा का होईना त्याच्या बोलण्याचा रोख समजला होता. खूप प्रेम करताना तुम्ही तिच्यावर, मा म्हणाल्या. तसा विक्रम उठून बसला. असे काही नाही मा, मी असंच बोलत होतो, विक्रम नजर चोरत म्हणाला. विक्रम, तुम्ही नाही सांगितलं तरी आम्हाला समजतं आणि तुमचं प्रेम नसतं तर आम्ही सांगितलेल्या मुलीला तुम्ही नकार दिला नसता, मा म्हणाल्या. मा, तुम्ही महादेवाच्या मंदिरात प्रार्थना केली होती ना की आम्हाला खूप प्रेम करणारी आणि समजदार मुलगी आमच्या आयुष्यात येऊ दे, असं समजा महादेवाने तुमची प्रार्थना ऐकली. असं बोलून विक्रम जाण्यासाठी निघाला. तसे दामिनीला काहीतरी आठवलं. थांबा विक्रम, हे तुम्हाला कसं माहीत? आम्ही मंदिरात तुमच्यासाठी प्रार्थना केली होती, मा आश्चर्याने म्हणाल्या. तसा विक्रम हसला. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे लवकरच तुम्हाला मिळेल, असे बोलून विक्रम निघून गेला. दामिनी अजूनही विचार करत होती. मिस्टर राठोड रूममध्ये आले तरी त्यांचं लक्ष नव्हतं. मिस्टर राठोड त्यांच्या जवळ जाऊन बसले व त्यांच्या खांद्यावर हात ठेवला. दामिनी, कुठे हरवलात? सर्व ठीक आहे ना? मिस्टर राठोड म्हणाले. तुम्ही तुम्ही केव्हा आलात? दामिनीने विचारलं. जेव्हा तुम्ही तुमच्या गहन विचारात हरवला होता. इतका कसला विचार करत होता? मिस्टर राठोड म्हणाले. अहो, मला ना विक्रमचं काहीच समजत नाही. आधी खूप खुश असतो तर कधी खूप उदास असतो. कसं होणार या मुलाचं? मला खूप काळजी वाटते हो. दामिनीने मिस्टर राठोडचा हात हातामध्ये घेतला. तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, सर्व काही ठीक होईल. मिस्टर राठोड यांनी दामिनीला धीर दिला. त्यांनाही विक्रमचं वागणं खटकत होतं. महत्त्वाचं म्हणजे अदितीला त्याचं भेटणं. त्यांनी मुद्दाम दामिनीला काही सांगितलं नाही, कारण आधीच ती टेन्शनमध्ये होती.
अदिती रात्री तिच्या बेडवर पडली होती. तिच्या मोबाईलची मेसेज टोन वाजली तसा तिने मोबाईल हातात घेतला. मेसेज विक्रमचा होता. आज त्याने तिला कितीतरी कॉल केले होते, परंतु तिने एकाही कॉलचा रिप्लाय केला नाही. आताही तो तिला मेसेज करत होता की त्याला तिच्यासोबत बोलून सर्व गैरसमज दूर करायचे आहे. समजतात का हे स्वतःला? आणि आता काय बोलायचं बाकी राहिलं आहे? मी किती विश्वासाने त्यांच्यासोबत बोलत होती आणि त्यांनी माझा विश्वासघात केला. बाबांना समजलं तर मलाच ओरडतील. असेल हे खूप मोठे बॅरिस्टर, परंतु मला या सर्वांशी काही देणं घेणं नाही. मला नाही बोलायचं. अदितीने मोबाईल साईडला ठेवला व विचार करू लागली. विचार करतच कधी तिला झोप आली तिला समजलं नाही. इथे विक्रमला काही सुचत नव्हतं. त्याची झोप उडाली होती. त्याला अदितीसोबत फक्त एकदा बोलायचं होतं, परंतु ती त्याला रिप्लाय देत नव्हती. तो रात्रभर विचार करत होता. अदितीच्या अशा वागण्याचा त्याला त्रास होत होता. अदू, ए अदू, किती झोपणार आहे? उठ पाहू, आईने आवाज दिला. झोपू दे ना गं, रात्री उशिरा झोपले होते, अदिती म्हणाली. दोन दिवसांनंतर कॉलेज सुरू होणार आहे म्हणून बोलते, आत्तापासूनच सवय कर, आई म्हणाली आणि बाहेर गेली. किती लवकर सुट्टी संपली. नताशाला कॉल करून विचारते ती कधी येणार आहे ते, असे बोलून अदितीने नताशाला कॉल केला. हॅलो अदू, आज बरी माझी आठवण झाली? इतके दिवस एक कॉल पण केला नाही. किती लवकर विसरली तू मला, नताशा म्हणाली. झालं तुझं सुरू, आता सांग कधी येणार आहेस? दोन दिवसांनंतर कॉलेज सुरू होणार आहे, अदिती म्हणाली. Don't worry dear, मी उद्या येणार आहे. परवा सकाळी मी तुझ्या घरी असेल. आपण सोबतच कॉलेजला जाऊयात. खुश? नताशा म्हणाली. हो, लवकर ये ग, मला तुझी खूप आठवण येत आहे, अदिती म्हणाली. मला पण तुझी खूप आठवण येते. चल ठेवते आता, परवा भेटू. आंटीला पण सांग, असं बोलून नताशाने कॉल कट केला.
अदिती खुशीत खाली आली व आईला मिठी मारली. आई, तुला माहीत आहे, परवा नताशा येणार आहे, अदिती म्हणाली. अगं हो हो, मला माहीत आहे, तुला तिची खूप आठवण येत आहे, आई म्हणाली आणि दरवाजावरची बेल वाजली. थांब आई, मी पाहते, असं बोलून अदितीने दरवाजा उघडला आणि पाहतच राहिली. दारातील व्यक्तीला पाहून तिला खूप मोठा धक्का बसला होता. क्रमश. पुढील पार्ट ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.